मित्रांनो, अं, बऱ्याचशा प्रमाणात मी जो व्हिडिओ यूट्यूबला व्हिडिओ टाकला होता मागच्या, की बऱ्यापैकी जो घाण्या, करपा आणि अं, कूज होती ती बऱ्यापैकी कवर होत नव्हती. बऱ्यापैकी शेतकऱ्यांनी खूप मॉलिक्युल मारले आणि अं, खूप केमिकल मारले तरी रिकवर होत नव्हती. पण आपण अं, मागच्या व्हिडिओमध्ये जसं बोललो ट्रायको सुडो बॅसिलस आणि रोकोचा. आता हे माझे मित्र आहेत अं, डांग सोनाण्याचे, अं, काय नाव भाऊ?
भावनगर भरत देशमुख.
अं, भरत देशमुख. भरत देशमुख यांनी चार दिवसापूर्वी आर बी हर्बलचे ट्रायको सुडो आणि मी कंपनीचं ब्रँडिंग करत नाही. कंपनी मी कुठल्याही कंपनीचं कधी ब्रँडिंग केलं नाही, आजही ब्रँडिंग करणार नाही. हे तिन्ही मॉलिक्युल मारलं, त्याच्यात आपण रोको टाकलेलं होतं. अं, सांगायचा विषय असा की ट्रायको सुडो बॅसिलस आणि रोको तिन्ही टाकल्यानंतर तुम्हाला किती कसा रिझल्ट आला?
रिझल्ट चांगला रिझल्ट आला.
चांगला रिझल्ट आहे. बाकीचे जे मागे मागचे औषधं मारले होते त्याच्यापेक्षा चांगला रिझल्ट भेटला.
मी याच्यापेक्षा चांगला कवर झाला लगेच.
माग म्हणजे मागचे जे तुम्ही अं, ज्या पावडरी मारल्या होत्या त्याच्यापेक्षा रिझल्ट चांगले आले आणि अं, खर्च
हो. रिझल्ट आहे, शंभर टक्के रिझल्ट आहे. खर्चाच्या कमी खर्चामध्ये झाले.
कमी खर्चात झाले. मित्रांनो, भरत भाऊनी घेतल्यानंतर भरत भाऊचे चार जोडीदार अं, आज आपल्याकडे ट्रायको सुडो बॅसिलस आणि रोको घ्यायला आले. त्यांना मी अं, व्यवस्थित प्रमाणात रेट पण दिले आणि चांगल्या प्रमाणात रिझल्ट पण दिला. आता त्यांचा रिझल्ट बघून ह्या मित्रांनी मारला. मी सर्व मित्रांना एक विनंती करेल की अं, ज्यांच्या कोब्या चाळीस पंचेचाळीस पन्नास दिवसाच्या असतील त्यांनी केमिकल मारणारच आहात तुम्ही, पण केमिकल थोडंसं थांबून ह्या वातावरणात ट्रायको सुडो बॅसिलस आणि रोको मारा. ज्या ज्या कंपनीचे जसे जसे अं, हे आहे स्ट्रेंथ आहे त्याप्रमाणे अं, तुम्ही प्रमाण घेऊन अं, ते मारू शकता. आणि अं, भरत भाऊचे मी आभार मानतो की एवढ्या लांबून ते माझ्यावर विश्वास ठेवून इथपर्यंत आले आणि त्यांना रिझल्ट भेटला, त्याबद्दल कंपनीचा आभार मानतो. धन्यवाद.